छत्तीसशे रुपये एफ आर पी घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. निर्णायक लढ्यासाठी नूल पासून ते नेसरीतील प्रतापराव गुजर स्मारकापर्यंत पदयात्रा काढणार. स्वाभिमानीचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यान्नावर यांची पत्रकार परिषदेत माहिती.
चालू गळीत हंगामामध्ये पहिली उचल छत्तीसशे रुपये दर मिळावा ही आमची अतिशय महत्त्वाची आणि पहिली मागणी आहे. छत्तीसशे रुपये का आम्ही मागतोय की कोल्हापूर जिल्ह्यातला जो त्या ठिकाणी भोगावतीचा परिसर असेल, बिद्रीचा असेल किंवा बिद दत्ता सुर्ले पोर्लेचा परिसर असेल, सेम परिसर आमच्या विभागातला ह्या सह्याद्री वेस्टर्न घाटमधला आहे. तिथे जे काय रिकव्हरी आहे तेवढीच रिकव्हरी आमच्याही परिसरामध्ये आहे. साधारणपणे बारा पंच्याहत्तर पासून ते तेराच्या पुढं आपल्या विभागामध्ये ऊसाची रिकव्हरी आहे. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज या पाचही साखर कारखानदारांनी त्या ठिकाणी रिकव्हरी कमी दाखवून एफ आर पी कमी दाखवलेला आहे, ओढणी तोडणीवरती खर्च जादा दाखवलेला आहे आणि त्यामुळे त्यांची एफ आर पी त्या ठिकाणी कमी बसलेली आहे. म्हणून छत्तीसशे रुपयेच तिकडची जी एफ आर पी बसते तेवढी किमान आपली एफ आर पी बसतेच, म्हणून आम्ही छत्तीसशे रुपये एक रकमी मागत आहोत. त्याचबरोबर या विभागातल्या पाच साखर कारखान्याकडून जे मुंबई उच्च न्यायालयामध्ये आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून निकाल लावून घेऊन साखर आयुक्तांच्याकडे पाठपुरावा करून ते सतरा कोटी रुपये आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना तडजोडीतनं, आदरणीय पालकमंत्री मुश्रीफ साहेब असताना तडजोडीतले दहा कोटी रुपये आणि एक आणखीन दौलत साखर कारखान्याचे चार कोटी रुपये असे एकतीस कोटी रुपये जे मागील दोन सीझनमधलं येणं आहे ते वसूल करण्यासाठी म्हणून प्रांत कार्यालयावरचा मोर्चा, पाटणे फाटाचा रास्ता रोको हे सगळे त्या ठिकाणी प्रयोग झाल्यानंतर आता पुन्हा एकदा काल आमची अपेक्षा होती की या गडहिंग्लज साखर कारखान्याकडून जिल्ह्यातले इतर ऊसाचं कारखानदारांचं ऊसाचा दर पाहता, इतर भागातलं पाहता पस्तीसशेच्या वरती काहीतरी त्या ठिकाणी दर डिक्लेअर करतील, म्हणून चौतीसशे रुपये गडहिंग्लज साखर कारखान्याचा मान्य नाही. जे चौतीसशे रुपयाचा पॅटर्न बसलाय तोच पॅटर्न या पाचही कारखान्याला लागू होतो. आजपर्यंतचा अनुभव असल्यामुळं छत्तीसशे रुपये घेतल्याशिवाय मागं हटणार नाही आणि मागील बाकी वसूल केल्याशिवाय मागं हटणार नाही ही भूमिका घेऊन या विभागातलं एक स्वातंत्र्य सेनानींचं म्हणून ओळखलं जाणाऱ्या नूल गावातनं आम्ही पदयात्रेला सुरुवात करतोय दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि ती पदयात्रा नूल, मुगळी, जरळी, दुंडगे, गडहिंग्लज आणि त्याचबरोबर भडगाव मार्गे असं चौदा तारखेला संध्याकाळी सात वाजेपर्यंत महागावला त्या ठिकाणी मुक्काम आणि जंगी जाहीर सभा. दुसऱ्या दिवशी पंधरा नोव्हेंबरला सुळे बटकनले शिप्पूर करून नेसरीला पोहोचतो आणि सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या त्या पवित्र स्मृतीला वंदन करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं रयतेचं रयतेला न्याय मिळवून देण्यासाठी ती प्रेरणा मिळावी याकरता त्या ठिकाणी एक निर्णायक लढ्याची सभा होणार आहे. आणि या पदयात्रेमध्ये आदरणीय राजू शेट्टी साहेब आमचे नेते असतील आणि त्याचबरोबर या विभागातले श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी संस्थान मठ नूल, श्री निरंजन प्रणव स्वरूपी गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी हातरगी आणि धर्माचार्य भगवानगिरी महाराज रामनाथगिरी समाधी मठ कसबा नूल हे त्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. त्या पद्धतीने या विभागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा माझं नम्र आणि कळकळीचं आव्हान आहे की स्वतः ऊसतोड बंद ठेवा. कदाचित तुम्ही संभ्रम अवस्थेत गेला असणार, हे चौतीसशे रुपये जर आपल्याला अमान्य असेल आणि छत्तीसशे रुपये जर घ्यायचं असेल पहिली उचल आणि त्याचबरोबर एकतीस कोटी वसूल करायचं असेल तर त्या ठिकाणी गट तड जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन घाम गाळणाऱ्यांचं एक जात, कष्टकऱ्यांची जात म्हणून एकच जात म्हणून, शेतकऱ्याचं जात म्हणून आपण धर्म म्हणून आपण ह्या आंदोलनामध्ये जनआंदोलन करायचं. आम्ही एक निमित्त मात्र आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना एक निमित्त मात्र आहे. पण एवढंच सांगतो, गेली एकवीस ते बावीस वर्ष या विभागातला लाल बिल्ल्याचा कार्यकर्ता आदरणीय राजू शेट्टी साहेबांना भक्कम साथ देतो. आजपर्यंत तुम्ही साथ दिला आहे, पण आता या प्राप्त परिस्थितीला ऊसतोड बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा द्या आणि आमच्या ह्या पदयात्रेमध्ये या सभेमध्ये सहभागी व्हा असं आपल्या माध्यमातून मी विनम्र आवाहन करतो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.